आता समोर विधानसभा निवडणूक, दोन्ही राष्ट्रवादीमध्ये चुरस आणि दादांचे आमदार ताईंच्या गाडीत, काय अर्थ लावायचा? आता याचा जो काही अर्थ तुम्ही लावा तो तुम्ही लावू शकता. नमस्कार. विधानसभा निवडणुकीला महायुतीत यश मिळणार नसल्याच्या चर्चा आणि अंदाज आता राज्यात सगळीकडे सुरू आहेत. आपण हे ऐकत असाल. त्यातल्या त्यात अजित पवार यांच्या पक्षाला मोठा फटका बसेल असा अंदाज अजित पवार यांच्या आमदारांनाही आलेला आहे. त्यामुळे दादांचे आमदार हे अस्वस्थ झालेले आहेत, चलबिचल सुरू झाली आहे त्यांची, पण ते पुन्हा शरद पवार यांच्या पक्षाकडे उड्या मारण्याच्या तयारीत देखील आहेत. आता यातले किती जण परत जातील हे लवकर दिसणार आहेच आता, कारण निवडणूक आता महिना दोन महिन्यावर आली आहे, त्याआधी हे सगळं चित्र समोर येणार आहे. पण आता बघा, काही आमदार लपून छपून तुतारीच्या आजूबाजूला फिरताना वावरताना दिसतात. आजच नव्हे, गेल्या काही काळापासून या आमदारांची चर्चा सुरू आहे, त्यातली काही नावं समोर आलेली आहेत. आता हे बघा, अतुल बेनके यांच्यासारखे काही आमदार जे अजित पवारांचे म्हणून घेतात, हे आमदार आता शरद पवार यांचे गोडवे, केवळ गोडवे नाही तर पोवाडे देखील गायला लागले आहेत. तेवढ्यात अजित दादांचे एक आमदार चक्क सुप्रिया सुळे यांच्याच गाडीत दिसले आहेत. आता समोर विधानसभा निवडणूक, दोन्ही राष्ट्रवादीमध्ये चुरस आणि दादांचे आमदार ताईंच्या गाडीत, काय अर्थ लावायचा? आता याचा जो काही अर्थ तुम्ही लावा तो तुम्ही लावू शकता. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अनपेक्षित निकाल पाहायला मिळाला तर महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांचा करिश्मा लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आला. या निवडणुकीचा निकाल पाहून शरद पवार यांच्याकडे विधानसभा निवडणुकीसाठी अनेक नेते मंडळी जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अनेक नेत्यांच्या रांगा देखील आता शरद पवार यांच्या तुतारीच्या अवतीभोवती दिसू लागल्या आहेत. काही नेते शरद पवार किंवा त्यांच्या पक्षातील अन्य नेत्यांच्या भेटी घेत आहेत. इंदापूरमधील भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनीही शरद पवार यांची भेट घेतली होती. तर काही दिवसापूर्वी परभणीमध्ये बाबाजानी दुरानी यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आता अजित पवार यांच्या गटातील एका आमदाराने खासदार सुप्रिया सुळे यांच्या समवेत सुप्रिया सुळे यांच्या कारमधून एकत्र प्रवास केलेला आहे. तसं पाहिलं तर सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, म्हणजे शरद पवारांचा बालेकिल्ला आहे. शरद पवारांची या जिल्ह्यावरील पकड आजही कायम आहे. राष्ट्रवादीमध्ये जरी फूट झाली, नेते जरी पळाले तरी सोलापूर जिल्ह्यातली पकड अजूनही शरद पवारांनी मजबूत ठेवली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि लोकसभेची निवडणूक लढवली. अहो, नुसती लढवली नाही तर जिंकली, तुतारी वाजवली देखील. मात्र जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे आमदार अजित पवार यांच्यासोबत आहेत.
माढ्याचे बबनराव शिंदे आणि मोहोळचे यशवंत माने हे दोघेही अजित पवार यांच्या समवेत आहेत, निदान आज तरी. तसं पाहिलं तर बबनदादा शिंदे हे शरद पवार यांच्याकडे फेऱ्या मारतातच आहे. आमदार यशवंत माने यांनी सुप्रिया सुळे यांच्यासोबत एकत्र प्रवास केलेला आहे, त्यामुळं आता ही एक नवी राजकीय चर्चा सुरू झाली आहे. मोहोळचे आमदार यशवंत माने आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या भेटीची राजकीय वर्तुळात चर्चा रंगणारच. एका गाडीतून त्या दोन परस्पर भिन्न पक्षातले दोन सहकारी एका गाडीत प्रवास करतात म्हणजे काहीतरी अर्थ असेल. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या कारमधून आमदार यशवंत माने यांनी प्रवास केलेला आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य हनुमंत बंडगर यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या घरी सुप्रिया सुळे सांत्वन भेटीसाठी गेलेल्या होत्या. त्यावेळी मोहोळचे हे जे आमदार यशवंत माने आहे हे तिथंच होते. या सांत्वन भेटीनंतर सुळे यांनी आमदार यशवंत माने या दोघांनी मिळून भिगवण ते बारामती असा एकाच कारमधून प्रवास केला. आता हे पाहून लोकांच्या भुवया नाही उंचावल्या तरच नवल ना, कारण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या गटातील काही आमदार शरद पवार यांच्याकडे जाण्यास इच्छुक असल्याची चर्चा तर होत असते. जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्याकडून या वृत्तांना दुजोरा देखील मिळत असतो. त्यातच ही भेट माने आणि सुप्रिया सुळे यांची ही भेट ठरवून होती की अचानक झाली याची चर्चाही होऊ लागली आहे. कारण अजितदादांचा आमदार थेट सुप्रियाताईंच्या कारमध्ये बसल्यामुळं अनेकांना आश्चर्य का वाटणार नाही हो. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे इंदापूरमधले नेते हर्षवर्धन पाटील हे देखील शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आधीपासूनच खरं तर होत्या, पण आता ह्या गेल्या आठवड्यापासून या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत. मंगळवारी पुण्यातल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये हे दोन्ही नेते संस्थेच्या बैठकीच्या निमित्ताने का होईना आमनेसामने आले. या बैठकीनंतर शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात चर्चाही झाली. आता त्यांच्यात चर्चा राजकीय झाली नसेल असं आपण म्हणायचं का? त्यांच्या हसत खेळत ते चर्चा करतानाचे काही व्हिडिओ देखील समोर आले होते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील लवकरच तुतारी हाती घेणार अशा चर्चेनं जोर धरला, तो वाढत चाललेला आहे. कारण इंदापूरमधून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळं साहजिकच महायुतीत ही जागा राष्ट्रवादीला म्हणजे दत्तात्रय भरणे यांच्यासाठी सुटू शकते असं उघडही आहे आणि तसा दावा देखील केला जात आहे. इंदापूरमधून निवडणूक लढवण्यावर मी ठाम आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे काही घ्यायचा तो निर्णय घेतील. अन्य कोणत्याही पक्षाच्या नेत्याशी माझा संपर्क झालेला नाही, मी देखील कोणाच्या संपर्कात नाही असं मात हर्षवर्धन पाटील ते सांगू लागले आहेत. पण हे सांगताना ते काय म्हणतायत पहा, मात्र मी निवडणूक लढवावी यावर कार्यकर्ते ठाम आहेत. आता हर्षवर्धन पाटलांच्या या विधानाचा अर्थ सगळ्यांनाच कळू शकतो.
आता शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातली ही चर्चा असतानाच मोहोळचे अजितदादांचे आमदार चक्क सुप्रिया सुळे यांच्या गाडीत दिसले, गाडीत बसले. हे चित्र काय सांगतं असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.